दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
महसूल विभागाच्या रेंगाळलेल्या कामाबाबत आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तहसीलदार यांना सुनावले खडे बोल. महसूल विभागाअंतर्गत नागरिकांना आपली कामे करताना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आणि महसूलच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तहसील कार्यालय येथे भेट दिली. प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्यासमवेत त्यांनी बैठक घेतली. यावेळी रेशन कार्ड, शैक्षणिक दाखले, शासकीय दाखले, वारस तपास नोंदी व इतर नोंदी यांचा आढावा आमदार वैभव नाईक यांनी घेतला. यावेळी काही नागरिकांच्या समस्या तात्काळ मार्गी लावण्यात आल्या. मात्र महसूल विभागाची अनेक कामे रेंगाळली असल्याने आमदार वैभव नाईक यांनी तहसीलदार यांना खडे बोल सुनावले. शाळांमध्ये ॲडमिशनची प्रक्रिया सुरू होणार असून विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळाले पाहिजेत. नागरिकांना जमीन संदर्भातील दस्तऐवज व विविध नोंदी करताना त्रास होणार नाही याची दक्षता घ्या, अन्यथा दर आठवड्याला आढावा घ्यावा लागेल, असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका संघटक बबन बोबाटे, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, उपतालुका प्रमुख सचिन कदम, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक संतोष शिरसाट, अतुल बंगे, नगरसेवक उदय मांजरेकर, सचिन काळप, शेखर गावडे, गंगाराम सडवेलकर, अमित राणे, नितीन राऊळ, अनंत पाटकर, बाबी गुरव, गोट्या चव्हाण आदी शिवसैनिक उपस्थित होते.
दोन दोन तीन तीन महिने पेंडिंग आहे. मग त्याला म्हटलं आज नोटीस काढा. काढ बस.
हो हो.
ना.
मराठा आरक्षण.
मॅडम, ते सेतू सुविधाचं कोण असेल ना, त्याला एक नोटीस काढा. सेतूचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
हा आम्ही मोठ्या यांचा बघा.
हे किती असलं पाहिजे स्टाफ? हो, स्टाफ किती असला पाहिजे? गर्दीवर डिपेंड आहे. म्हणजे पाच हजार लोक असतात, दहा स्टाफ असला पाहिजे, दोन स्टाफ असला पाहिजे. कोण आहे साहेब? तुम्ही कोण आहे? माणूस कोण आहे? हे कोण आहे? हा, किती तास? माणूस कोण आहे? कोण आहे? माणूस कोण आहे? सेतू सुविधा कॉन्ट्रॅक्टर कोण? ठेकेदार कोण आहे? कोण आहे? तो असला पाहिजे, असला पाहिजे. कुठे दररोज गर्दी असता? हा, मग ते कशाला शा- शासनाने सांगितलं ना की पटकन झालं पाहिजे म्हणून आपल्याला ते.
बाहेरपर्यंत लाईन आहे.
पण त्याच्यात बघा तुम्ही, त्याला माणसाला उभं राहायला सुद्धा नाही. कोण आहे उभं? कोण आहे? बरं, तुमच्याकडे आणलं की तुम्ही सांगताय कोणा राजकीय लोकांना आणायचं नाही म्हणजे. मग अच्छा, हे सांगितलं, एवढं सांगितलं ना? कोणी सांगितलं? कोणाकडे सांगितलं? काय राजकीय म्हणजे काय रिकामी आहेत की लोक? हा, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे येणार लोक. मग कसं सांगितलं म्हणजे कसं काय? मग हे तुम्ही आला का इथे कधी? याच्यात आला काय कधी? सेतू सुविधा कधी भेट दिला तुम्ही? मग काय केलं मग ह्याच्यात? हे असं हे गर्दीचं काय केलं? गर्दीचं काय केलं? नियोजन केलं की नाही बाबा गर्दी थांबली पाहिजे, नंबरला पाहिजे, टोकन दिला पाहिजे. यात कशी गर्दी आहे ते बघा ना लोकांची. नाही, तुम्हाला अं, राजकीय लोकांचं म्हणजे हे असेल तर मस्त सांगितलं पाहिजे. हा, मग ही गर्दी आता ह्या कोण आहे? हे का आता ताबडतोब एक नोटीस द्या बघूया. कोण आहे हा? कोण आहे इथला?
सकाळी सकाळ असते.
अहो, पण इथला मॅनेजर सकाळी तुम्ही हे संध्याकाळी गर्दी असते की नसता?
नाही, कायम कायम असते.
हे काय रिकामी आहे? संध्याकाळी सुद्धा गर्दी असते. तुम्ही सकाळी आला, संध्याकाळी आलात कधी? मग खोटं काय ऐकताय? दिवसभर गर्दी असते की नाही ते सांगा. इथे येताय की नाही तुम्ही? इथं इथे बघितलं पाहिजे होतं, लाईन आहे की नाही बघितली पाहिजे होती.
लोक लांब लांबचे येतात, त्यांची कामं
आणि आणि साहेब
लांब लांब कधी बसून येतात लांब?
झाली पाहिजेत ना.
एक मिनिट.
पन्नास.
अहो, बाहेर असतात त्यांना ह्याला तुम्ही टोकन नंबर दिले पाहिजे, काहीतरी नंबर. आता हा कोण आहे? सेतू सुविधाला कोण आहे?
आ- हो हो साहेब, आणखी ही फक्त हे हे- हे- हे दोन महिने हा, ह्याच्या अगोदर कधी आम्ही इतकी वर्ष बघितलेली नाही गर्दी.
हे कॉन्ट्रॅक्ट दिलेला
हे दोन दोन महिने म्हणजे हे साहेब इल्यापासून
नाही, नाही. सेतू सुविधाचं हे कोण आहे? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? तो असला पाहिजे की त्यांनी नेम कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण माणसं कोण आहे? आता प्रशिक्षक कोण आहे विचारा ना. त्यांची कोण?
संध्याकाळी आठ आठ वाजेपर्यंत लोक थांबून ठेवतात.
हो, तो नाही हो, तो त्यांनी क्लार्क दिले फक्त बघा तरी.
हा दाखला बघा. ए, इकडे वसा, इकडे गवस. ह्या वाच जरा, तुझ्या डोळ्यात वाच जरा, चष्मा लाव आणि वाच. तरी दाखला होता, तरी त्या दाखला.
तुमची सांगायची पद्धत ना.
हा आठ चारला त्यांना मिळालं पाहिजे. मग मग तो बोर्ड काढून टाकायचा तिथला, बोर्ड काढायचा व्यवस्थित. गर्दी दुकान आहे, दिसणार नाही तुझ्या डोळ्यात. या या आता काय हा तू काहीतरी आपलं लोकांना काय ते एका जागेवर तुम्ही त्या काय नसल्यामुळे. आणि तहसीलदार नवीन, तहसीलदार नवीन येत आहेत, बरोबर ना? आम्ही येत असतो काय या हे कधी बघा ना, तुमच्या डोळ्याने बघा ना तुम्ही. तुम्हाला राजकीय लोक नाही म्हणून आमचे लोक येतात म्हणून आम्ही येतो. आम्हाला काही कमी येत काय कॉलेजची तक्रारी करायला येतो. हे कधी तारीख करी बघा ना त्याच्यात. कधी कधीचं प्रकरण आहे वाचता येते ना मला सांगा ना. फेब्रुवारीच्या कधीच आहे, कधीच आहे प्रकरण आहे? अकरा दोनला त्यांनी सबमिट केलं, मिळालं किती पाहिजे? त्यात बोर्ड किती? हा हे कसला दाखला आहे? जात प्रमाणपत्र आहे. जात प्रमाणपत्र कधी मिळालं पाहिजे बघा त्याच्यात. पंचेचाळीस दिवसात मिळालं पाहिजे. झालं ना फेब्रुवारी. नाही पण हे आता अनायसे आमच्या आले, ते काय भेटायला आले होते, अनायसे ते होते म्हणून आम्हाला कळलं. नाही बाहेर इथे खुर्ची टाकूनच बसलं पाहिजे आम्हाला. तुम्हाला गर्दी नाही ना कळा गोट्या. संध्याकाळी चार वाजता दररोज ये आणि फोटो काढ आणि काय गवसाचा नंबर घेऊन काय मग तुम्ही गर्दी पाहिजे. तुम्ही ऑफिसमध्ये खुर्चीवर हलतच नाही ना.
असं आम्ही सांगत होतो सर.
हो तुम्ही हलतच नाही खुर्चीवर तर कसं कळणार?
सर असं सांगत होतो की सकाळी खूप असतात.
हो संध्याकाळी आता हे हे आता लोक कधी यायचं विचारणार त्याला कधी पण.
नाही नाही, संध्याकाळी असतात, संध्याकाळी.
कुडाळ तालुका केदा मोठा तालुका आहे, खंयसून लोक येतात विचार करा.
साहेब, शिवा परत माणूस येणार, त्याला जर चारदा फेऱ्या मारायला लागला ना तर त्याचा किती खर्च
सकाळी
आम्ही उगाच येत नाही, लोक तक्रार करतात म्हणून आम्ही आलो.
होतो बघा. त्याला चारदा फेऱ्या मारायला लागल्या तर त्याला किती खर्च होतो बघा बघा साहेब, फक्त लक्षात ठेवा.
तुमच्या साहेबांना सांगा राजकीय लोक राजकीय लोक पण आले नाही पाहिजेत म्हणून म्हटलं. आमच्याकडे आमच्याकडे उगाच लोक येत नाही, लोक येतात म्हणून लोकांच्या पाठीशी म्हणून येतात.
हे हे सुविधा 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 केंद्र आहे, लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजेत.
हे सुविधाच नाही त्याच्यावर.
साहेब, चार मुली आहेत फक्त.
हे आणि हे कागद कोणते आहेत सगळे काय तुमच्याकडे? ते तिथे प- तिथे एक तर एक हा म्हणजे व्यवस्थित लावा ना, म्हणजे तिथे बसायला येतील. आता इथे कुठे रेकॉर्ड हे झालं तर काय करणार सांगा बाई त्याला. धंद्यावर लोक येतात लवकर जातात की नाही लागले.
होय, आणि दुपारी जेवणाला थांबल्यानंतर संध्याकाळी जर नाही काम झालं तर दुसऱ्या दिवशी परत यावं लागतं.
आहे की नाही विचारायचं.
म्हणजे हे काय लोकांनी बोलवून हिचीच लोक आहेत. तुला आमची गर्दी नाही बघ. असं तुला सांगते.